Anandi आनंदाच्या एका नवा भागात आपले खूप खूप स्वागत आणि आनंद. चला आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे मल्लिकार्जुन बाप्पाच्या दर्शनाला.
सांगलीपासून साधारण अडतीस तर कोल्हापूरपासून साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी गावामध्ये मल्लिकार्जुन हे एक ऐतिहासिक मंदिर आहे. हिरवळीने नटलेल्या डोंगरावर हे मंदिर दिमाखात उभे आहे. पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गापासून कामेरी गावाजवळ पूर्वेला चार किलोमीटर अंतरावर येडेनिपाणी हे गाव आहे. गावानजीक एका डोंगरावर हे प्राचीन मंदिर आहे. गावाबाहेरील एक रस्ता हिरव्यागार शेतातून डोंगराच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. डोंगराच्या पायथ्याशी प्रशस्त पार्किंग व्यवस्था उपलब्ध आहे.
वाटत काय काय खाणार असाल तर रॅपर्स टाकू नका आणि कचरा करू नका. आणि आपण पोचलो. आपण गडाच्या माथ्यावर आलेलो आहे आणि ह्याला Vilasgad असेही म्हणतात. आता चला जाऊया आत, पाया दर्शनाला जाऊया. जेव्हा अशा तुम्ही उंच ठिकाणी जाता तेव्हा फोटो आणि सेल्फी आणि व्हिडिओ काढताना जपून काढा आणि काळजी घ्या.
अगस्त्य ऋषी या ठिकाणी आपली पत्नी लोपमुद्रा यांच्यासह वास्तव्यास होते व त्यांनीच हे तीर्थक्षेत्र वसविले असे उल्लेख प्राचीन ग्रंथांमध्ये आढळतात. तर Vilasgad किल्ल्याचा उल्लेख छत्रपती थोरले शाहू महाराज यांच्या कालखंडात आढळून येतो. घाटमाथ्यावर असलेल्या या कमानीतून आत आल्यानंतर समोरच काळभैरव मंदिर, दीपमाळ, नगारखाना आणि मुख्य मंदिर असे आपणास पाहायला मिळते.
आता मुख्य मंदिराकडे आलो आहे आणि दर्शन घेऊया.
येथे असलेल्या गुहेमध्ये दोन शिवलिंगे आहेत. श्री सोमेश्वराचे शिवलिंग हे स्वयंभू असून श्री मल्लिकार्जुन हे स्थापन केलेले शिवलिंग आहे. येथील महादेव नवसाला पावतात असे भक्तांचे मानणे आहे. मुख्य भगवान महादेव मंदिरांबरोबरच येथे इतरही अनेक लहान लहान मंदिरे आहेत.